anganwadi sevika होणार शिक्षिका आणि प्रशिक्षणानंतर चिमुकल्यांना देणार शिक्षणाचे धडे. तुम्हाला पण हे टायटल पचलं नाही ना? मला पण प्रश्न पडला की अंगणवाडी सेविका होणार शिक्षिका म्हणजे नेमकं काय? 1975 साली जेव्हा अंगणवाडीची संकल्पना ताराबाई मोडक आणि गिजूभाई बदेका यांच्या डोक्यात आली आणि त्यांनी आदिवासी पाड्यावर किंवा जे कुरण वस्तीत राहणारे मुलं होते, त्यांचे आईवडील दिवसभर कामावर जात होते आणि ती मुलं अशीच भटकत होते. त्यामुळे त्या मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी ताराबाई मोडक आणि गिजूभाई बदेका यांनी 1975 साली ही संकल्पना अंगणवाडीची अस्तित्वात आणली. त्यासाठी अंगणवाडीसाठी अंगणवाडी सेविका म्हणजे मुलांना शिक्षण देईल या उद्देशानेच अंगणवाडीची स्थापना झालेली असताना बरेच अंगणवाडीचे news देणारे जे चॅनल आहेत ते सांगत आहेत की मोठ्या टायटलमध्ये अशी news तुम्हाला पाहायला मिळते गेल्या 5-6 दिवसापासून की आता अंगणवाडी सेविका होणार शिक्षिका. अरे येड्यांनो, अंगणवाडी सेविका ही 1975 सालापासूनच शिक्षिका आहे. त्या अंगणवाडीची मूळ संकल्पना शिक्षण देण्याची आहे. जे 3 ते 6 वर्षाची मुलं असतात त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी ही संकल्पना आहे. या अंगणवाड्याच्या पूर्वीही बालवाड्या सुरू होत्या. तुमचे आजी आजोबा किंवा तुमचे आईवडील बालवाडीत पण गेले असेल आणि त्या ज्या ताई असतात शिकवणाऱ्या त्यांना तुमचे आईवडील अंगणवाडीचे मास्तरीण म्हणायचे. अहो, जरा तुमच्या आजी आजोबा आईवडिलांना विचारा त्यावेळी ते कुठे शिकलेत ते. त्या काळी आदिवासी भागातील किंवा वाड्या वस्त्यातील मुलांसाठी ही अंगणवाडी चालू केली गेली. त्यानंतर ग्रामीण भागातील आणि शहरी भागासाठी पण अंगणवाड्या चालू केल्या गेल्या, कारण त्यावेळेस काही कॉन्व्हेंट नव्हते, इंग्लिश शाळा नव्हत्या. आणि जे टायटल देणारे आहे, जे news देणारे आहे, जे प्रसिद्ध प्रसिद्ध आहे वर्तमानपत्रवाले, त्यांना पण हे कळत नाही की त्यावेळी आदिवासी आणि खेड्यात इंग्लिश शाळा नव्हत्याच काही. तर हे असं कसं टायटल देऊ शकतात? म्हणजे स्वतःची TRP वाढवण्यासाठी काही पण टायटल देतात. खरं तर अंगणवाडीची जी पाळंमुळं आहे तिथपर्यंत या news चॅनलवाल्यांनी जायला पाहिजे. अंगणवाडी ताईंना किती कामं असतात हे शोधायला पाहिजे आणि त्यांचं जे मानधन अत्यल्प मिळतं ते वाढवून कसं मिळेल, त्यांना वेतनश्रेणी कशी लागू होईल यासाठी न्यूजवाल्यांनी खरं तर प्रयत्न करायला पाहिजे. परंतु न्यूजवाले असं न करता स्वतःचं भलं कसं होईल याकडे सर्वांचं लक्ष आहे असं म्हणायला हरकत नाही. प्रत्येकाचं एकच टायटल दिसते आता, अंगणवाडी सेविका होणार शिक्षिका. अरे बाबांनो, त्या शिक्षिकाच आहेत, जरा त्यांचा इतिहास पहा. हे ठीक आहे की राज्यातील अंगणवाड्यांसाठी नवीन अभ्यासक्रम आलाय, 3 ते 6 वर्षा वयोगटातील बालकांकरिता पुस्तके येणार, हे खूप चांगलं आहे आणि आलंच पाहिजे. कारण आतापर्यंत अंगणवाडी ताईंनी खूप सारं शिकवलेलं आहे मुलांना, परंतु ते मुलं इतके छोटे असतात की ते अभ्यासक्रम घरी नेऊ शकत नाही आणि ते त्यांना मोठे मोठे नाव घरी पण सांगता येत नाही. त्यामुळे पालकांना पण असं वाटते की अंगणवाडीत काही शिकवल्याच जात नाही. तर आता हे पुस्तकं येणार आणि त्यांना जो अभ्यासक्रम येणार, तर आईवडिलांना पण त्यांची जाणीव होणार की अंगणवाडीत भरपूर शिकवल्या जाते. तसंही मातासभा, पालकसभा, पोषण अभियान, CBE जे उपक्रम असतात किंवा ECC day यामधून जे पालकसभा घेतल्या जातात, तर तेव्हा सर्व समाजातील लोकांपर्यंत जनजागृती केली जाते की अंगणवाडीत कोणकोणते कामं चालतात आणि अंगणवाडीत कशा प्रकारे दैनिक वेळापत्रकाप्रमाणे शिकवले जाते. काही भागामध्ये, अमरावतीसारख्या भागामध्ये 2.5 तास सलग वेगवेगळ्या पाठांतून अंगणवाडीताई शिकवत आहेत आणि उत्तमरित्या शिकवत आहेत की त्यांच्याकडचे मुलं मजकूर वाचनापर्यंत आणि 50पर्यंत पाढे त्या मुलांना येत आहे, बेरीज येत आहे, बेरजेचा व्यवहार, वजाबाकीचा व्यवहार. असं असताना अजून काय शिक्षिका व्हायचं बाकी राहिलं आहे सांगा तुम्ही. तर अंगणवाडी शिक्षिकांना जे ट्रेनिंग दिलं जाणार आहे ते 12वी पास अंगणवाडी शिक्षकांना 6 महिन्याचं जे ट्रेनिंग आहे ते टप्प्याटप्प्याने मिळणार आहे आणि ज्या 12वी पास नाहीत त्यांना एका वर्षासाठी टप्प्याटप्प्याने अंगणवाडी प्रशिक्षण मिळणार आहे. हे खूप चांगलंच आहे, ट्रेनिंग व्हायलाच पाहिजेत. त्यामुळे अपडेट नॉलेज अंगणवाडी सेविकांपर्यंत पोहोचत राहणार. परंतु माझी एकच विनंती आहे सर्व न्यूज चॅनलवाल्यांना की जे ताईंच्या पण फायद्याचं आहे हे पण तुम्ही जरा जोडत जा न्यूजमध्ये आणि तुमचं टायटल जरा थोडं व्यवस्थित करत जा, कारण की काही अंगणवाडी ताईंना 40 वर्ष सेवा देऊन झालेले आहेत. त्यांच्या हाताखालून शिकून गेलेले मुले मोठमोठ्या पदापर्यंत पोहोचलेले आहेत, अधिकारी झालेले आहेत. असं असताना हे एक गर्वाची बाब आहे की अंगणवाडी सेविका ह्या तेव्हापासूनच शिक्षिका आहेत. तर तुम्हाला काय वाटते अंगणवाडी ताईंनो, आणि जे जाणकार आहेत त्यांना पण काय वाटते हे कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. आता महाराष्ट्र राज्यभरात 1,10,661 अंगणवाड्या कार्यरत आहेत. तर या 1,10,661 अंगणवाड्यातील अंगणवाडी सेविकाताई आणि 1,10,661 मदतनीसताई यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि त्यांना या व्हिडिओतील विषयाशी संबंधित काय वाटते हे कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वजण आनंदी राहा आणि शिकत राहा.